नमस्कार, स्वागत आहे तुमचं pimpri चिंचवड न्यूजमध्ये. pimpri चिंचवड शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत pimpri चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास bulletin मध्ये. भोसरी येथील श्री संत नामदेव भक्त सेवा प्रतिष्ठानच्या वतीने श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा 675वा संजीवन समाधी सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. 22 जुलै मंगळवार रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 7 वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी आणि श्री संत नामदेव महाराज यांच्या मूर्तीच्या अभिषेकाने झाली. त्यानंतर सत्यनारायणाची महापूजा देखील संपन्न झाली. pimpri चिंचवडमधील वाकड येथे World Wide Agro Business Private Limited या यूट्यूब चॅनलवरून प्रसिद्धी करून घरबसल्या व्यवसाय आणि मासिक कमाईचं आमिष दाखवून नागरिकांची तब्बल 18,06,000 रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. ही घटना मे 2024 ते 21 जुलै 2025 या कालावधीत वाकडमधील शंकर कलाटे नगरमध्ये घडली आहे. pimpri चिंचवड शहरात पुन्हा एकदा हुंडाबळीचा संतापजनक प्रकार समोर आलाय. मोशीतील बोऱ्हाडे वस्ती येथे किरण दामोदर या विवाहितेने पतीच्या वाढदिवशीच आत्महत्या केली आहे. सातत्याने होणाऱ्या मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून किरणने राहत्या घरी आत्महत्या केली आहे. pimpri चिंचवड महापालिकेच्या स्थायी समितीची महत्त्वपूर्ण बैठक दिवंगत महापौर मधुकर पवळे सभागृहात पार पडली. प्रशासक शेखर सिंह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत महिला बचत गट, शैक्षणिक सुविधा, रस्ते दुरुस्ती, आरोग्य, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम यांसह अनेक प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली. पावसाळा आला की रस्ते खड्ड्यांनी भरतात आणि नागरिकांच्या तक्रारी वाढतात. मात्र यंदा pimpri चिंचवड महापालिकेने खड्डे भरताना डिजिटल आणि शास्त्रशुद्ध पद्धतीचा अवलंब करत एक पाऊल पुढे टाकलं आहे. खड्ड्यांचं निवारण आणि कार्यक्षम आणि तात्काळ व्हावे यासाठी महापालिकेच्या 157 अभियंत्यांना खास प्रशिक्षण देण्यात आलंय. हे प्रशिक्षण खड्डे नोंदणी आणि निराकरण प्रणाली वापर आणि जलनिरोधक खड्डे भरणी तंत्रज्ञानावर आधारित आहे. मेट्रो सुरू होऊन तब्बल 3 वर्ष लोटली तरी pimpri आणि कासारवाडी परिसरातील मेट्रो स्टेशनची कामं कासव गतीनं सुरू आहे. या कामांमुळे वेळोवेळी मार्गावरील वाहतूक बंद केली जात असल्याने वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. pimpri ते फुगेवाडी दरम्यान 5.8 किलोमीटरचा मेट्रो मार्ग 2022 पासून सुरू झाला असला तरी अजूनही स्टेशन परिसरातील कामं प्रलंबित आहे. विशेष म्हणजे pimpri मेट्रो स्टेशनला सर्वाधिक प्रवासी प्रतिसाद मिळत असून तिथल्या जिन्याचं काम अद्याप सुरूच आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pimpri चिंचवड न्यूज.